गाभाऱ्याला हात लावायचा ना नाही कुशल कामगार वापरून हजारो वर्ष जुन्या मंदिराचं पाहिजे याला धक्का लागतो जगाच्या पाठीवर अशी रीतच नाही ज्या दगडांचा इतिहास कोरीव दगडांचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे त्यांना कधीही हात लावला जात संपूर्ण दगडा दगड जे रचले गेले तुम्ही दक्षिणात्य बाजूला जा अशा सुंदर अवस्थेत ज्या गाभाऱ्यामध्ये स्वयं शिवछत्रपती शिवाजी हे या देवीचा आशीर्वाद रयतेच राज्य स्थापन केलं गाभारा तोडायचा त्या मंडपाचा इतिहास चा पहिलं पहिला उल्लेख हा बाराव्या शतकातल्या ऐतिहासिक संदर्भांमध्ये सापडतो बाराव्या शतकातला इथे निंबाळकर म्हणजे जे निजामाचे सरदार होते निंबाळकरांनी ही बाकीची बांधकामं केली पण मंदिराचा इतिहास हजारो आहे या देवीच्या अस्तित्वाच ऐतिहासिक संदर्भ सोडलं तर ते पार त्रेता योगापर्यंत याला कोण परमिशन देत ज्या पायऱ्यांवरनं सर्वसामान्य जन खाली उतरतात त्या पायऱ्या बाराव्या शतकातल्या बाराव्या शतकातल्या तुम्ही या बाराव्या शतकातल्या पायऱ्या काढणार म्हणजे दर पाच वर्षांनी इथला जो कोणी असेल त्याचा दोनशे कोटी रुपयाचा घरभरणी कार्यक्रम आजपासून सुरू झाला इतकी भीक लागली बरं शासनाने पैसे पाठवले का नाही मंदिराच्या भक्तांकडनं आलेल्या पैशातन हिंची मौज मजा चालू माझ्याकडे आर्किओलॉजिकल एक्सपर्ट सिन्हा नावाचे जे पूर्वीचे आर्किओलॉजिस्ट हिचे अध्यक्ष होते त्यांचा रिपोर्ट आहे त्यांनी सांगितलं काही हजार रुपयामध्ये हे आपण मंदिर रिपेअर करू शकतो बांधकामाचं ऐतिहासिक श्रद्धा त्रिसूत्री आहे ना हे उद्ध्वस्तच करून टाकायचं काय कल्पना आहे शिळांना जे तडे गेले ते कसे करणार आता शिलाची दुरुस्ती दगडाची दुरुस्ती करणार अजून तंत्रज्ञान निर्माण व्हायचंय तडे गेले कसे तुम्ही आतमध्ये शिलांवरती ते ड्रिलिंग मशीन वापरत हलणार नाही आणि एक एक काय सांगतात त्या म्हणे त्या कळसाचं वजन त्या दगडांवरती पडतंय आणि म्हणून दगड होत चाललंय एक एक दगडी म्हणत भिंत मी माहिती घेतली तर साडेचार फुटाची साडेचार फूट म्हणजे ज्यांनी कोणी हे मंदिर बांधलं ने जे जे आर्खेट्ट्यास्टिक, जे आर्खेट्ट्यास्टिक, जे ते के ती, के ती चा जे वास्तुशास्त्रज्ञ असतील आर्किटेक्ट असतील स्ट्रक्चरल इंजिनिअर असतील त्यांनी किती किती अक्कल हुशारी कि वरचा कळस आणि खालचा तिचा आधा म्हणजे त्याचा भार ज्याच्या होईल ते मजबूत करून ठेवलंय त्याला हलण्याच हलूच शकत नाही तिरुपती मंदिर इतकं जुनं गेलंय गोंड रिपेअर करायला त्या म्हणतील पंढरपुराचा विठोबाचं मंदिर कचलं आहे हलवा तुछा। पांडुरंगाला हलवा यांचा काय भरोसा हे पैशासाठी तुमचा देव घेऊन जातील तुम्ही उघडी जमीन कुठे नंदुरबार मध्ये चला नंदुरबारला घेऊन जाऊया अ का त्याच काय ऐतिहासिक संदर्भ आहे त्याचे काय धार्मिक सत्य आहे कोणतरी कुठला तरी पूजारी येतो तलवारीची पूजा करतो म्हणे मी शक्ती उतरवली आहे सगळी ती शक्ती मी तलवारीत आणली आहे ती तलवार मग उचलून देवळात बाहेर नेतो आणि कुठे ते भलत्याच ठिकाणी ठेवतो ही अंधश्रद्धा अंधश्रद्धा आहे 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 का का नाही भक्तांचा जीव ना त्याच्यात भक्तांचा जीव आहे ना आजपर्यंत देवळाच्या आतमध्ये दे। कोणालाही विचारा मी बोलतोय म्हणून माझ्यावर विश्वास ठेवू नका आजपर्यंत कधीतरी या मंदिरात गोपे पुजारी सोडून इथले जे पारंपरिक शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे ऐतिहासिक काळापासून जे पुजारी आहेत यांना सोडून दुसऱ्यांनी पूजा केली होती का का तुम्ही चेंज करताय ही परंपरा का बदलवत आहे शिवाजी महाराजांच्या काळात पूजा केलेल्यांचे कुटुंब आजही इथे पूजा करतायत कोण आहे याच्या पाणी केले जे कोणी असतील त्यांनी इतन इथन काढता पाय घ्यावाय ती देवी साक्षात देवी त्या देवीच्या आशीर्वादाने रयतेच राज्य स्थापन केलंय त्या देवीचा आशीर्वाद घेऊन इथे विहीर बांधली गेली आहे अहिल्याबाई होळकरांनी बांधली आहे इथे जे गोमातेच्या तोंडात पाणी येत आता ही अख्ख्याऐश का आहे मला माहित नाही म्हणणं की आतापर्यंत थोडस पाणी यायचं कधीतरी नळात नाही यायचं पण जेव्हापासून मंदिराला हात लागलाय तेव्हापासून चोवीस तास त्या मुखात पाणी येत माझा मला याच्या संबंधी काही बोलायचं नाही पण लोकांच्या श्रद्धेला हात लावू माझी कमीत कमी दोनशे वेळा या मंदिराला भेट झाली मी काही कोणाला सांगून येत नाही मी कधीही येताना कोणालाही कळवत नाही माझे काही ओळखीचे पुजारी आहेत त्यांना कळवतो माझा काय जोड जो, जो काय माझा धर्म आहे त्याप्रमाणे मी माझं धरतो आता इथे इथे गोंधळ घालण्याचा एक मंडप होता आता गोंधळ ही बहुजनांमधली परंपरा आहे लग्न न आल्यानंतर गोंधळ घालणं ही आपल्या बहुजन समाजाची परंपरा आहे तो मंडपच नवून टाकला आता इथल्या पायऱ्यांच्या वरती जे बांधकाम आहे ते शिवाजी महाराजांनी केलेलं बांधकाम आहे हे सगळं बांधकाम हे सतराव्या शतकात आहेत एक राम राम रामराजे निंबाळकर होते बरोबर आहे ते निजामाचे सरदार होते असं म्हणत ते म्हणतात की असं म्हणतात की ते निंबाळकरांनी खूप सुधारणा केली देवळामध्ये आणि हे जे आजूबाजूचं दगडी बांधकाम आहे ते सगळं निंबाळकरांच्या काळातलं बांधकाम आहे आता हे सतराव्या शतकातलं बांधकाम आहे ते तोडून टाकणार पूर्ण म्हण की आर्किओलॉजिकल काय आपल्या हातात घेतलं की काय नाही पैशाचा किती किती लालचा आहे लाल सोड तुम्हाला काय सुधारणा करायची करा पण ज्याचा ऐतिहासिक संदर्भ आहे ज्याच्या मागे त्या प्रत्येक दगडाने शिवाजी महाराजांना महाराजांनी आई समोर झुकताना बघितलंय ना त्या प्रत्येक दगड दगड साक्षीदार आहे ना शिवरायांचा तो शिवरायांचा सा साक्षीदार असलेला दगड उचलून फेकून द्यायचा ती देवी यांना उचलून फेकून देईल यांना पाप घेऊ नका हे पाप आहे आम्ही पुरोगामी आहोत पण आम्ही निरश्वरवादी नाही इथले अर्धे अधिक पुजारी मला ओळखतात की मी, मी येतो माझं जे काय ते का काम करतो आणि निघून जातो मी ते फालतूचे चोचले करायला कधीच येत नाही माझी कमीत कमी अडीचशे वेळा मी येऊन गेलो असेल या मंदिरात आवडसाहेब त्याच अनुषंगाने मी सनातन हिंदू असं म्हणून नाही मी सना मी हिंदू आहे असं म्हणालोय आणि मी हिंदू आहे सनातन असू नाही मी सनातन हिंदू असू शकत नाही काल ट्विट केलं त्याच्यामध्ये आपण डेटा असेल ते माझ्या हिच्यावरून आले असेल पण मला हा प्रश्न विचारू नका मी सनातनी होऊ शकत नाही आवडसाहेब एक प्रश्न असा आहे की आपण हे सगळं याच्याबद्दल प्रश्न उपस्थित करतोय मात्र इतके स्थानिक आमदार राना स्नेहाच्या संबंधित आपले माझ्या मी त्यांच्या वडिलांना वडील मानतो म्हणून तत्व सोडू का माझे बी जे अनेक मित्र आहेत म्हणून माझं तत्व सोडून देऊन त्यांच्यात सामील होऊ का राजकारणाच्या पलीकडे संबंध आहेत आणि मी आजही पद्मसिंह पाटील यांना माझा बाप मानतो आणि जाहीररित्या सांगतो मला सांगताना लाजही वाटत ते मला सांगू नका त्यांचे चिरंजीव काय सर मंदिर बांधा म्हणणार मंदिर का पडायचं महत्वाचं असे घरगुती असे प्लीज असे प्लीज मला घरगुती प्रश्न विचारू नका मी भूमिका घेतली ती घेतली आहे मी माझ्या बापाच्या विरोधात भूमिका घेऊ शकतो असं माणूस मला प्लीज घरगुती प्रश्न विचारू नका माझी भूमिका स्पष्ट आहे कत्तलखाने बंद करा विक्री बंद करा असं कुठेही लिहिलेलं नाही एकोणीशे अठ्याऐंशी चा जो चिहार आहे त्यामध्ये कत्तलखाने बंद करा लिहिले विक्री बंद केलेला दाखवा मला हाच हाच तो धर्म वाढवायला लागलेत ना हे हा द्वेष धर्म आहे आणि हिंदू धर्माने कधी द्वेष शिकवलेला नाहीये हिंदू धर्म सांगतो वासुदायी व कुटुंब हे विश्व माझं घर आहे हे विश्वातले सगळे माझे कुटुंबीय आहेत हा माझा धर्म आहे जो मानव जातीला महत्व देतो जो मानवाला महत्व देतो इथे मानवा मानवामध्ये द्वेष वाढावा मानवामध्ये मान। दरी उभी करावी ह्याच्यासाठी धर्माचा वापर करणं राज्य व्यवस्था करते त्याला विरोध होणार ना तो तो एक मिनटे मी याला उत्तर देतोय ना जरा थांबाल का प्रश्न असा आहे आजकालचा असा आहे की आजकाल कुठलीही इन्स्टिट्यूशन कुठलीही इन्स्टिट्यूशन ही स्वायत्त राहिलेली नाही हे आपला रिपोर्ट कुठे देतो एसआयचा रिपोर्ट आहे एएसआयचा एसआयचा रिपोर्ट आहे सिन्हा नावाचे एसआयचे जे अध्यक्ष होते त्यांनी रिपोर्ट दिलाय की हे मंदिर विदाऊट एनी डॅमेज आपण रिपेअर करू शकतो माझा प्रश्न आहे म्हणजे एवढी जुनी मंदिर दक्षिणेत आहेत तिरुपतीचं मंदिर आहे तेवढंच जुनं आहे जगन्नाथाचं मंदिर आहे तेवढंच जुनं आहे त्याला बरा भेगा नाही गेल्या त्याच्यात आणि एवढं जर हाऊस आहे तर शासनाने द्यावा ना दोन हजार कोटी रुपये आणि हे मंदिर तसंच ठेवून बाकीच करा ना जे सौंदर्य करायचंय ते तुम्हाला तुमची ही भूमिका तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या माझा मी जाहीर भूमिका घेते जाहीर आणि मला वाटतं की मुख्यमंत्री हे अतिशय हुशार अतिशय ज्ञानी आणि सगळीकडे डोळे आहेत त्यांना कळेलच काय होतं साहेब आपण येण्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही संवाद साधला होता आपल्या विषयावरती तर जिल्हाधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की राज्य पुरातत्व विभाग किंवा पुरा केंद्राचं पुरा पुरातत्व पुरा विभाग या दोघांचेही म्हणजे अहवाल आले हे बघा झालेला नाही हे बघा मला कोणाच्याही रिपोर्टशी काही घेणं देणं नाही ऐतिहासिक संदर्भ आणि भक्तांची श्रद्धा मी कुठलंही राजकारण करायला आलेलो नाही त्यामुळे मला मुख्यमंत्री आमदार काही बोलायचं नाही मी इथे देवी भक्त म्हणून आलो मी कुठल्या पक्षाचा कोण आहे मी कुठल्या पक्षाला घेऊन आलो आहे असं काहीही नाही माझ्या बरोबर आलेत का इथले स्थानिक आमदार खासदार कोण आलेत का नाही माझ्याबरोबर सगळे भक्त आलेत आणि मी महाराष्ट्रातल्या भक्तांना आवाहन करणारे जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन की चला येऊया धर्म कोणाच्या बापाचा नाही धर्म आमच्या सगळ्यांचा आहे ज्या धर्माचे तेच त्याच धर्माचा मी आवडसाहेब आवड साहेब हा वीस वर्षापासून या आराखड्याबाबतचा विचार होतो आघाडी सरकारच्या काळातही काही कामं झाली गाभाऱ्यातही फरशी बसवली होती त्या वजनामुळे तडे गेले असं असा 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 संदर्भ कुठेही सापडत नाही फरश्या वरती लावत नाहीत फरशा खालती लावत आपल्या माहितीसाठी सांगू म्हणून त्याला फरशी म्हणतात जी कामं झालेली होती आपण काय म्हणालात की फरश आपण काय म्हणालात फरश्यांमुळे परशा खाली लागतात वरती लागत नाही आणि एक एका ही फूट फूट आहे म्हणजे तेव्हाची जी सायंटिफिक डेव्हलपमेंट आहे त्याचाही विचार करा ना की साडेचार फुटावरती कळस आहे साडेचार फुटाच्या भंतीला आधारलेला कळस आहे म्हणजे तेव्हा किती सायंटिफिक कॅल्क्युलेशन त्यांनी केलं असेल सिमेंट नाही स्टील नाही आणि त्याच्यावर तर हजारो वर्ष तो कळस टिकून आहे आणि ह्याच देवळाचा कळस टिकून आहे का तर अशी ह्या देशामध्ये कमीत कमी हजार देवळं असतील जी हजारो वर्ष जुनी आहेत आणि त्यांना एकालाही तडा गेलेला दोन विषय की जे आहे ते मंदिर स्वरप्ल स्वनिधी करतात त्याच्यामध्ये कळसाचं काम आहे आणि तीर्थक्षेत्र तीर्थक्षेत्र विकासाचं जे काम आहे ते अठराशे कोटी ते बाहेरचं आहे नेमकं तुमचं जीर्णोधाराच्या कामाला माझा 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 विकासाला कधी विरोध नाही असणारही नाही पण जे ऐतिहासिक संदर्भ असलेली दगडं आहेत ती दगड नाही आहेत तो महाराष्ट्राचा बोलका इतिहास आहे ज्या दगडांनी शिवाजी महाराजांना बघितलं ज्या दगडांनी अहिल्याबाई होळकरांना बघितलं ज्या दगडांनी निंबाळकरांना बघितलं त्या दगडांना हलवणारे हे कोण राजे ज्या ज्या दरवाज्यातनं शिवाजी महाराज आले ज्या पायऱ्यांच्या पायऱ्यांवरनं ते खाली उतरले वरती गेले त्या पायऱ्या काढून टाकायच्या ते आम्हाला मान्यच नाही उद्या म्हणते रायगड हलवा रायगडला भेगा गेल्या रायगड तोडून टाका तोडून टाका नवीन रायगड बनता नाही चलत असत तिथे श्रद्धा आहे आमची सर करण्यामागा उद्देश काय म्हणतो तुम्हाला भूमिका काय असतात आम्ही या मंदिराच्या बांधकामाला सौंदर्यकरणाला आमचा विरोध नाही आजूबाजूचा काय दोन हजार तीन हजार चार हजार कोटी रुपये आणा पण स्थानिकांचा विरोध आहे स्थानिक जनभावना भयंकर आहे त्याच्या विरोधात त्या उफाळून वरती आल्या आहेत मला काही स्वप्नात देवी नाही आली मला इथल्या स्थानिक पुजाऱ्यांचेही फोन आले की साहेब आपण जाहीर मी यांना विचारून भूमिका घेतलेली नाही मी एकाही पुजाऱ्याशी बोललेलो नाही मी स्वतःहून भूमिका घेतली अष्टभुजा मूर्ती असावी का द्विभुजा असावी असं एक वाद सुरू आहे तुमचा भवानी मातीचा माझं म्हणणं असं आहे जे तुम्हाला करायचंय तुम्ही काही का। देवीच्या गाभाऱ्याला हात लावायचा नाही गाभारा गाभाऱ्याला ऐतिहासिक पौराणिक श्रद्धेचा संबंध आहे हजारो भक्तांची माती तिथे टेकलेली आहे तो प्रत्येक दगड पूजनीय आहे त्या पूजनीय दगडाला हात लावायचा नाही चला